आत्करगाव जिल्हा परिषद गटात श्रद्धा साखरे, देवयानी देशमुख यांची प्रचारात आघाडी. साजगाव आणि सारसनमधील प्रचार फेरीला उत्स्फूर्त प्रतिसाद. आत्करगाव जिल्हा परिषद गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवार श्रद्धा साखरे आणि पंचायत समितीच्या उमेदवार देवयानी देशमुख यांना प्रचारात मोठा प्रतिसाद मिळतोय. साजगाव आणि सारसन परिसरात काढलेल्या प्रचार फेरीला ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. घरोघरी होणारे स्वागत आणि प्रचाराला मिळणारा प्रतिसाद श्रद्धा साखरे आणि देवयानी देशमुख यांचा आत्मविश्वास वाढवत असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. आत्करगाव जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि परिवर्तन विकास आघाडीच्या वतीने पंचायत समितीच्या माजी सभापती श्रद्धा अंकित साखरे आणि पंचायत समिती गणातून देवयानी अजित देशमुख निवडणूक लढवत आहेत. मंगळवारी या दोन्ही उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल करणार असून श्रद्धा साखरे आणि देवयानी देशमुख यांना प्रचारात मोठा प्रतिसाद मिळतोय. रविवारी साजगाव ग्रामपंचायत हद्दीतील साजगाव आणि सारसन परिसरात काढलेल्या प्रचार फेरीला ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. घरोघरी होणारे स्वागत आणि प्रचाराला मिळणारा प्रतिसाद श्रद्धा साखरे आणि देवयानी देशमुख यांचा आत्मविश्वास वाढवत असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे.
अं, आज अं, दोन दिवसापूर्वी परिवर्तन विकास आघाडीमधून मला माननीय श्री नितीनजी सावंत यांनी उमेदवारी जाहीर केलेली आहे आत्करगाव जिल्हा परिषदेमधून आणि अं, पंचायत समितीमधून देवयानीताई देशमुख असतील, खरिवली पंचायत समितीमधून खानाव पंचायत समितीमधून अं, भूषण पाटील आहेत आणि प्रचार करताना उत्स्फूर्त प्रतिसाद भेटतो आहे महिलांचा, तरुण वर्गांचा आणि अं, थोर थोरांचा पण खूप भेटतोय प्रतिसाद आणि त्याच्यामुळे थकवा सुद्धा आम्हाला जाणवत नाहीये. अं, जोश त्यांचा आहे, आम्हाला सुद्धा त्यांचा जोश बघून येतोय आणि सात तारखेला निकाल सुद्धा तुम्हाला नक्कीच समजेल.
आत्करगाव जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि परिवर्तन विकास आघाडीचे कार्यकर्ते तसेच मतदार मोठ्या प्रमाणात प्रचारात सहभागी होत असून मतदारांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद आमचा आत्मविश्वास वृद्धिंगत करतोय, असे मत देवयानी देशमुख आणि श्रद्धा साखरे यांनी संवाद मराठी लाईव्ह सोबत बोलताना व्यक्त केले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.